तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण याच्यामध्ये विखे पाटलांची एखादी तक्रार असेल तर आम्ही समजू शकतो ना. तुम्ही एक लक्षात घ्या की 1997 96 ते 2000पर्यंत युती सरकार होतं, त्याच्यामध्ये खाजगीकरण यांनी आणलं. दुधाचा दराचा 97ला 2017ला निर्णय झाला, तोही त्यांनी दिला नाही. सर्व शासन प्रशासनामध्ये त्यांच्याविषयी नाराजी आहे सगळीकडं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुधाचे सर्व दर हे शासनाच्या विद्यापीठ किंवा त्यांच्या विभागाने काढून दिलेले आहेत, संघटनेने पण काढून दिलेले आहेत. तो देण्याच्या संदर्भात त्यांचा जो निर्णय आहे, भारतीय घटनेचे कलम 100 काहीतरी 62, त्यानुसार शासनाच्या आदेशाचं पालन करणं हे सरकारचं कर्तव्य आहे की नाही, ते त्यांनी केलं नाही आहे, ते करत नाही आहे. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप आहे. त्यांनी विजेच्या संदर्भात प्रचंड मोठा घोटाळा केला आहे, महसूलच्या संदर्भात प्रचंड मोठा घोटाळा केला आहे. असे घोटाळेबाज माणसामुळं एखादा पक्ष अडचणीत येतो, म्हणून विखेंचा राजीनामा मागितला. आणि त्यांना सहकार्य करणारा अनुप कुमार जो आहे, हा अनुप कुमार हा IAS अधिकारी आहे, बिहारी आहे तो, किंवा उत्तर प्रदेशचा असेल, तर तो एक नंबरचा करप्टेड माणूस आहे. तुम्ही शासन प्रशासनाच्या MPSC UPSC अधिकाऱ्यांना विचारून पहा की अनुप कुमार काय लेवलचा माणूस आहे. प्रचंड करप्टेड माणूस आहे. शेतकऱ्यांच्या पणनमध्ये त्यांनी पैसे खाल्ले, त्याच्यामुळं सगळ्या महाराष्ट्र राज्यातल्या सगळ्या शेतकरी फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचे त्यांनी पैसे काढले, बोगस कंपनीची नियुक्ती केली आणि जे चांगले आहेत त्यांना केलं नाही. असे अनेक कारणं आहेत म्हणून. आणि शेखर गायकवाड यांनी तर फार हद्दच पार केलेली आहे त्या अनुप कुमारमुळं. हे सगळ्यांची चैन आहे. सहकार कमिशनर, सहकार आयुक्त, कृषी आयुक्त, साखर आयुक्त, सहकार मंत्री, पशुसंवर्धन, ही सगळी रॅकेट आहे. पण याच्यातला सगळ्यातला भ्रष्टाचार जो आहे विखे पाटील, अनुप कुमार आणि शेखर गायकवाड यांच्यावर येऊन थांबतो. ही खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये याची आर्थिक गुन्हे अन्वेषण, ACB, anti corruption किंवा सरकारच्या उच्चस्तरीय ॲडिट कॅगच्या मार्फत चौकशी झाली पाहिजे, अशी शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष, निमंत्रक, शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून Vitthal Pawar raje माझी मागणी आहे. आणि सरकारने ती मान्य नाही केली तर मला काय फरक पडणार नाही. शेतकऱ्यांना दुधाचे भाव वाढले तरी सरकारला काही फरक पडणार नाही, पण निवडणुकीत फरक पडेल.